मित्रांनो, अहो, काठोकाठ खिचडी शिजो, काठोकाठ. कधी या भगुण्याच्या वरी चालली हातभर खिचडी आपली, पण एक दाना बुडी लागू देत नाही. रामखुळे आपला. वाढदिवस असला, शुभ कार्य असलं तर बिनधास्त 400, 500, 1000 प्लेटीची जरी ऑर्डर असली तर इथूनच सप्लाय करू शकतो मी तुमच्या घरपोच. बिनधास्त सांगा लगे. शिव नाश्ता सेंटर, बस स्टँड आणि दक्षता पेट्रोल पंप याच्या मधात आहे. यूट्यूबच्या बायोवर नंबर पण आहे आपला, तिथं जायचं, कॉल करायचा, नाही तिथून भेट द्यायची. गाव कोणतं असू द्या ना तुमचं, दिल्लीपर्यंत खिचडी, दिल्लीपर्यंत. तुमच्या गल्ली लोक तरी आणून देतो मी. वासमातल्या वासमात काय मोठी गोष्ट आहे. चला, धन्यवाद. खिचडी आवडली तर कमेंट करून सांगा कसा होता नाश्ता आपला. धन्यवाद.